केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे आणि शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार यांनी अजित पवारांना सोडून शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतलाय. शरद पवारांनी 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मात्र 2023 मध्ये या पक्षात फूट पडली. अजित पवार एक मोठा गट घेऊन वेगळे झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे पक्षचिन्ह अजित पवारांना मिळालं आहे. या सगळ्यानंतर युगेंद्र पवार यांनी शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी जी पोस्ट केली आहे ती आता चर्चेत आहे. शरद पवारांच्या गटाला तुतारी हे पक्षचिन्ह मिळाल्यानंतर आज युगेंद्र पवार यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. या फेसबुक पोस्टने लक्ष वेधलं आहे. युगेंद्र पवार यांनी शरद पवारांबरोबरचा फोटो पोस्ट केलाय. त्याला त्यांनी कॅप्शन दिलं आहे, दिल्लीपुढे न झुकण्याचा छत्रपती शिवरायांनी शिकविलेला स्वाभिमानी बाणा जपण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय अशी पोस्ट युगेंद्र पवार यांनी केली आहे, जी चांगलीच चर्चेत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघावरून पवार कुटुंबीयात आरोप प्रत्यारोपांचं सत्र सुरू आहे. अजित पवार यांनी पहिल्यांदा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केल्यानंतर आता ते स्वतः बारामतीत पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. इतकंच नव्हे तर पत्नी सुनेत्रा पवार यांनी सुद्धा आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमांना उपस्थिती लावत वातावरण तापवण्यास सुरुवात केली आहे. शरद पवार कुटुंबात पहिली राजकीय ठिणगी ही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पडणार आहे. अजित पवार सातत्याने मला कुटुंबाकडून एकटे पाडले जाईल, तुम्ही एकटे पाडू नका अशा प्रकारची वक्तव्य बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये करत आहेत. त्याला शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आता येत्या काळात काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.